नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक 6 बघा. एका चौरसाची बाजू 7 सेंटीमीटर असल्यास त्याच्या कर्णाची लांबी किती? चौरसाच्या कर्णाचं सूत्र तुम्हाला माहीत आहे, वर्गमुळात 2 गुणिले बाजू. मग त्यामध्ये आता बाजू आपल्याला त्यांनी दिलेली आहे चौरसाची, ती आहे 7. मग वर्गमुळात 2 गुणिले 7 म्हणजे 7 वर्गमुळात 2, याचा पर्याय क्रमांक आहे 1. प्रश्न क्रमांक 7 बघा. खालीलपैकी कोणते पायथागोरसचे त्रिकूट नाही? तर याचा पर्याय क्रमांक आहे 4. हे तुम्ही सोडवून बघा, तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8 बघा. खालील संख्या समूहांपैकी पायथागोरसच्या त्रिकुटांची संख्या किती? हे पण तुम्हाला सोडवून बघावं लागेल. तेव्हा त्याचा पर्याय क्रमांक आहे 4, म्हणजे त्याचा उत्तर आहे 1. प्रश्न क्रमांक 9 बघा. श्याम ए या ठिकाणावरून निघत पूर्वेकडे 25 मीटर अंतरावरील बी या ठिकाणी गेला. तिथून काटकोनात वळून दक्षिणेकडे असलेल्या 24 मीटर अंतरावरील सी या ठिकाणी पोहोचला. परत काटकोनात वळून पश्चिमेकडे 18 मीटर अंतरावरील डी या ठिकाणी पोहोचला. तर डी हे ठिकाण ए पासून किती अंतरावर आहे? आता यासाठी आपल्याला एक आकृती काढावी लागणार आहे. ती कशी काढायची बघा, की श्यामने काय केलेलं आहे, ए या ठिकाणाहून निघाला, बी या ठिकाणी तो पोहोचला. आता ए आणि बी याच्यातलं अंतर त्यांनी किती सांगितले आपल्याला, 25 मीटर सांगितलेलं आहे. मग त्या बी ठिकाणावरनं तो पुढे पुढे कुठं गेला, परत काटकोनामध्ये सी या ठिकाणी गेला, जे दक्षिणेकडे आहे. तर त्या बी आणि सी मधलं अंतर किती आहे, 24 मीटर आहे. त्यानंतर या सी पासून तो परत कुठे आला, डी या ठिकाणी गेला पश्चिमेकडे, पश्चिम दिशेला. तर सी आणि डी मधलं अंतर किती आहे इथे, ते आहे 18 मीटर. आता इथून त्यांनी काय विचारले, ह्या डी पासून ह्या ए पर्यंतचं अंतर त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. मग आता आपल्याला काय करावं लागणार आहे की आता हे ए आणि बी, हे जे AB आहेत ते समांतर कुणाला आहेत? या DCला आहेत. मग ही DC जर आपण इथे पुढे वाढवली आणि ह्या एपासून खाली इथे ईपर्यंत हे जर जोडली, ही DE आणि AE अशी जर जोडली तर इथे आपल्याला काय तयार होणार आहे? हा काटकोन त्रिकोण तयार होणार आहे. मग आणि ह्या EDचं माप जे आहे किंवा जी लांबी आहे ते अंतर किती आहे ते 7 मीटर. ते कसं काढलं आपण? ते AB समांतर EC असल्यामुळे आता DC जर आपल्याला त्यांनी सांगितली 18, मग जर ह्या 25 मधनं जर आपण 18 कमी केले तर आपल्याला 7 मिळतात. म्हणजेच ह्या EDचं माप किती असणार आहे? 7. म्हणजे हे अंतर इथेपर्यंत असं जर ही DEपासून अशी जर वरती रेषा जोडली तर हे जे अंतर असणार आहे ते किती आहे? 7 आहे. हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता इथे काय झालं, हा काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. मग त्याच्यानुसार जर आपण इथे त्रिकोण AEDमध्ये पायथागोरसचा जर प्रमेय वापरलं तर आपल्याला या ADचं अंतर इथे मिळणार आहे. मग ते ADचं अंतर आपल्याला किती मिळालेलं आहे? तर ते मिळालेलं आहे 25. म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक किती आहे? 4, 25 मीटर हे ह्याचं अंतर. प्रश्न क्रमांक 10 बघा. सोबतच्या आकृतीत लेंथ ऑफ AD बरोबर 20.5, लेंथ ऑफ BC बरोबर 40, तर लेंथ ऑफ AB किती? आता इथे त्रिकोण कोणता आहे? ABC हे आपल्याला कळतंय. मग आता त्यांनी AD 20.5 सांगितली, म्हणजे हा जो AC कर्ण आहे या त्रिकोणाचा त्यातली त्यांनी काय सांगितली ही AD. आता AD कशी तयार झाली तर ह्या B शिरोबिंदूपासून ADवरती एक लंब टाकला, म्हणजे त्या लंबामुळे काय झालेलं आहे, ह्या AC कर्णाचे दोन भाग तयार झाले आहेत. ह्या ज्या रेषा दाखवतात ते काय दाखवतात आपल्याला, या समान मापाच्या आहेत, म्हणजे AD आणि DC या समान मापाच्या आहेत. मग आता ही जर 20.5 असणार आहे तर ही पण काय असणार आहे 20.5, म्हणजे मग आता आपल्याला ही किती मिळाली, 41 मिळाली. मग आता हा त्रिकोण ABC आहे, काटकोन त्रिकोण आहे, मग म्हणजे इथे आता पायथागोरसचं प्रमेय आपण वापरणार, म्हणून कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग, यानुसार आपण हे उदाहरण सोडवल्यावरती आपल्याला x बरोबर 9 मिळतो. म्हणजेच AB बरोबर आपण काय घेतला आहे, x घेतला आहे, आणि x म्हणजे काय घेतला आहे, 9 आहे, उत्तर आलेलं आहे. माझा पर्याय क्रमांक आहे 2.